नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. मित्रांनो, आज दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीस, शेतमाल गहू आवक तीन क्विंटल कमीत कमी दोन हजार पाचशे पंचवीस, सरसंद्राई सत्तावीसशे बासष्ट, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक चार क्विंटल कमीत कमी एकवीसशे पन्नास, सरसंद्राई बावीसशे दहा, जास्तीत जास्त दर बावीसशे सत्तर रुपये क्विंटल. जात होती पांढरी. शेतमाल हरभरा जाते लाल आवक पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटल कमीत कमी चार हजार नऊशे पंच्याहत्तर, सरसंद्राई पाच हजार आठशे एकोणसाठ, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक एकशे चार क्विंटल कमीत कमी पाच हजार पाचशे छप्पन्न, सरसंद्राई सहा हजार चारशे त्रेसष्ट, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक दहा क्विंटल कमीत कमी सात हजार सातशे पन्नास, सरसंद्राई सात हजार आठशे नव्वद, जास्तीत जास्त दर आठ हजार तीस रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक तेराशे सात क्विंटल कमीत कमी सात हजार दोनशे एक्कावन्न, सरसंद्राई सात हजार सातशे अडतीस, जास्तीत जास्त दर सात हजार नऊशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक आठशे आठ क्विंटल कमीत कमी चार हजार पाचशे एकोणचाळीस, सरसंद्राई सहा हजार एकशे एकोणसत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे अडुसष्ट रुपये क्विंटल. करडई जात नंबर एक आवक चार क्विंटल कमीत कमी पाच हजार एकशे एक्क्याऐंशी, सरसंद्राई पाच हजार दोनशे अडतीस, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक दहा क्विंटल कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्राई पाच हजार शंभर, जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक वीस हजार पाचशे चोपन्न क्विंटल कमीत कमी तीन हजार सातशे चाळीस, सरसंद्राई तीन हजार नऊशे छप्पन्न, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे अठ्ठेचाळीस. तर मित्रांनो, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.